तर गाईस, हे बघा, ही आहे माझी मम्मा. हे बघा, माझी मम्मा मस्त चिल इथंच बसली आहे. जे बघा, तिथं फारा वरती जायचं होतं, पण मी मम्मीला बोललं नाही काय, तेव्हा तिने काय घातले. हे बघा चप्पल, हिचं बघितलं का कसं ह्याचं? आणि माझ्या चप्पलचं थोडं थोडंसं कमीच आहे, बट काही नाही, काही नाही होत. ते बघा, लोक पक्षी कसे येतात, मस्त आहे ना? ते बघा, पक्षींचा मस्त झुंड आहे. तुम्हाला अजून काही सिक्रेट दाखवायचे? अरे कुठलं सिक्रेट? हा, तिथं तर तुम्हाला काही फरक ताण दिसलं? हा, मग की आमचं रांजी माताचं मंदिर वरचं. अहो.